नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. थंडीची चाहुल लागताच या जिल्ह्यांवर पावसाचं सावट. राज्यात आता थंडीची चाहूल लागली असून तापमानामध्ये सतत बदल होताना दिसत आहे. राज्यात काही ठिकाणी थंडी तर काही ठिकाणी कोरडे हवामान अशी स्थिती निर्माण झाली आहे. काही ठिकाणी उकाड्यामुळे हैराण झालेल्या नागरिकांना थंडीमुळे दिलासा मिळालाय, पण काही भागात अजूनही अवकाळी पावसाचं संकट कायम आहे. हवामान विभागानं कोणत्या जिल्ह्यांना या संदर्भात इशारा दिलाय हे सविस्तर जाणून घ्या. पश्चिम बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा तयार होऊन चक्रीवादळ निर्माण होण्याची शक्यता आहे. सायक्लोनिक सर्क्युलेशनमुळे हा दबाव वाढल्याने याचा परिणाम इतर राज्यावरील हवामानावर होणार आहे. महाराष्ट्रात देखील याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे कुठं थंडी तर कुठं पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कोकण वगळता राज्यात बहुतांश भागात किमान तापमानात घट झाली आहे. उत्तर महाराष्ट्रात सर्वाधिक कडाक्याची थंडी पडली आहे. त्याचवेळी दक्षिण महाराष्ट्रामध्ये आज ढगाळ वातावरणासह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. दक्षिण महाराष्ट्रातील काही भागात विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. तर रायगड, पुणे, सोलापूर, धाराशिव, लातूर जिल्ह्यातही तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय.